पदवीधर पोलीस अंमलदार यांचे तपासी अंमलदार प्रशिक्षण सत्र 1 दिनांक 3 नोव्हेंबरपासून शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे मोठ्या उत्साहात व शिस्तबद्धरित्या पार पाडण्यात आले. या प्रशिक्षणात एकूण 502 प्रशिक्षणार्थी महाराष्ट्र जिल्ह्यातील 14 घटकातील उपस्थित होते. या प्रशिक्षणात प्रथम क्रमांक हेमंत संभाजी झिणे यांनी पटकावला, द्वितीय क्रमांक नितीन मधुकरराव झोटे यांनी पटकावला, तर तृतीय क्रमांक शरद पुंजाराम देसाई यांनी पटकावला. या यशस्वी प्रशिक्षणार्थींना प्रमुख अतिथी श्री डॉक्टर अजय देवरे, अपर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच सर्व प्रशिक्षणार्थींना कायद्याचे योग्य ते मार्गदर्शन करून सर्वांना प्रमाणपत्र देण्यात आलेत. प्राचार्य चंद्रकांत खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रशिक्षण पार पाडण्यात आले. राहुल फुला, प्रभारी उपप्राचार्य तथा पोलीस निरीक्षक यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे व हे प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानलेत.